नाशिक मध्ये हॉटेल भाग्यश्रीची बारावी शाखा स्वादिष्ट खाद्य संस्कृतीला नवा आयाम नाशिककरांच्या खाद्यप्रवासात नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे सुप्रसिद्ध आणि लोकप्रिय असलेल्या हॉटेल भाग्यश्रीच्या शाखा क्रमांक बाराचे भव्य उद्घाटन बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन रोजी छत्रपती संभाजी रोड निलगिरी बाग चारी नंबर चार मधुरम व यश पाठीमागे स्वराज्य नगर येथे मोठ्या उत्साहात पार पडले या उद्घाटन सो उद्घाटन सोहळ्याचे नाशिकचे सुप्रसिद्ध उद्योजक नागेश भैया मडके यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी संचालक शुभम पंढरीनाथ पवार व सोशल मीडियावर लोकप्रिय असलेल्या रील स्टार साक्षी विसे या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीने सोहळ्याला खास आकर्षण प्राप्त झाले मान्यवरांचे स्वागत रोशन गाजरे दत्ता दिंडे आणि वासिम खान यांनी केले हॉटेल भाग्यश्रीने ग्राहकांसाठी उत्तम सेवा स्वादिष्ट पदार्थ आणि परंपरेची सांगड घालणारा अनुभव उपलब्ध करून दिला आहे विशेष म्हणजे या हॉटेलमध्ये खास करून नॉनव्हेज प्रेमींसाठी घरगुती चुलीवर शिजवलेले व खास घरगुती मसाल्यातील ढवारा मटन हा अप्रतिम पदार्थ उपलब्ध करून दिला आहे उद्घाटनानिमित्त जाहीर केलेल्या विशेष ऑफरमध्ये ढवारा मटण थाळी अनलिमिटेड जेवण एकासाठी फक्त अडीचशे रुपये चिकन थाळी दोनशे रुपये मच्छी थाळी दोनशे रुपये याशिवाय विशेष आकर्षण म्हणून बोकड्याचे ढवारा मटण ग्राहकांना दिले जात आहे हॉटेल भाग्यश्रीच्या या नवीन शाखेमुळे नाशिककरांना खाद्य संस्कृतीचा नवा अनुभव मिळत असून चव आणि परंपरेचे अनोखे मिश्रण स्थानिक रसिकांना भावत आहे नाशिककरांसाठी हे ठिकाण नव्या पिढीचे खाद्यगृह ठरणार आहे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे महाराष्ट्राच्या जनतेमधनं आम्हाला प्रेम भेटलेला सध्याला आपण पंधरा ऑगस्टला शाखा ओपनिंग चुलूर बुजूर होतं पुण्यामधनं म्हणजे पंधरा दिवसात आपण अठरा शाखा दिलेल्या आहेत आणि तीच नाशिकला बारावी शाखा आपली आलेली आहे त्याचं उद्घाटन केलेलं आहे जसं आमच्याकडे परिस्थिती दिला तसा बाराव्या शाखेला बी द्यावा ही सगळ्यांकडे विनंती आहे क्वालिटी क्वांटिटी तीच भेटणार आहे शाखेवर हो। म्हणजे आप जे आपल्यापासून मटण भेटतं आमच्या पशी तिशी ते भेटणार आहे तीच रसा ओरिजिनल चुलीवरचा रसा ओरिजिनल डवारा मटण तर फक्त हॉटेल भेटतं हे सगळ्यांना माहिती आहे बी आपल्याला नाशिककरांना ओरिजिनल डवारा मटण कसं असतंय स्पेशल मटन खायचं असेल तर फक्त हॉटेल भाग्यशिरायला जायचं ते बारा नंबर नाशिक मध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणलं तर हॉटेल भाग्यशिरायचं त्याला मेहनत लागते स्वतः आम्ही नवरा बायको सहा वाजता उठतो सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजता हॉटेल चालू असतं पण झोपायला आम्हाला दोन वाजतात त्याच्यामुळे कसं आहे कष्ट स्वतः केलं पाहिजे ना आज मोठं झालं म्हणून कष्ट नाही केलं तर त्याची काही आलो होत नाही कारण की ती थी वाटते की त्याला मोठं झालेलंच पण जसा धंदा बडन तसं कष्ट बी जास्त केलं पाहिजे आता आमच्या नवरा बायकोचं कष्ट भरपूर आहे त्याच्यामुळे आज आम्ही जागेवर असं नाही की आम्हाला आज शाखा द्यायला लागला या पैसा भेटायला आलाय आमच्या अठरा शाखा झाल्या पण आमच्या शाखेवर आम मुख्य काम आम्हीच करतो काम केलं तरच मोठं होतंय माणूस आज फॉर्च्युनर मध्ये त्याचं काय महत्व नाही आम्हाला आमचं कामावर ध्यान असते जास्त काळात आणखी शाखा शंभर टक्के शंभर टक्के सगळीकडेच करणार आहोत आपण काय होतं की आमची आता मुख्य शाखा लांब पडते लोकाला त्याच्यामुळे कसं होतं की लांब पडल्यामुळे आमची दहा वाजता बंद होते कोण अकरा वाजता पोचतोय कोण बारा वाजता पोचतोय त्याच्यामुळे त्यांना घ्यायची हे होऊन जाते त्यामुळे पुरेच्या अनुमान होते कस्टमर नाराज होते ते आपण शाखा वाटायला चालू केलेली हॉटेलच्या माध्यमातून रोजगार निर्मिती देखील काय सांग जास्त रोजगार म्हणलं तर आमच्या इथं महिला होतं कारण की आमच्या भाकरीसाठी महिला जास्त लागतात प्रत्येक शाखेवर दहा बारा माया दहा आता मायापेशी चौदा आहेत आमच्या प्रत्येक शाखेवर आता दहा आहेत कुठं आठ आहेत आता इथं माझ्या अंदाजाने विस्तरी लागतात कारण की इथला गिरायक असं चालणार आहे या शाखेला विस्तरी बाया चालणार आहेत आपल्या म्हणजे काय होतं की मुलांचे बी रोजगार चालू आहे आणि बायांचं बी मेन महत्व असतं की बायांना रोजगार ती जास्त महत्वाची आपल्याला त्यामुळे जास्त आपल्या बायांना रोजगार जास्त उपलब्ध मी गेल्यापर्यंत आमच्या इकडे बातम्या सांगितलं होतं की उद्योजक करताना आता करता जी जवान आहेत आपले आज उद्योजक मध्ये उतरत्यात पण दोन महिन्यात एक महिन्यात यशजी नाही झाल्यामुळं परतशाला त्याच्याकडे पाठ फिरवत्यात आणि जी झाली ती गुर्मीत जात्या त्याच्यामुळे काय होतं की त्यांचा पुला परिवार जे असतो ती चलत नाही बरोबर त्याच्यामुळे त्यांना एकच म्हणणं आपण उद्योजक करा लागलो वरी चालला तरी आपण जिथं आहोत तिथंच थांबून वरी चाला पण का होतंय का आजकालचे उद्योजक जरा पैसे भेटले की बाहेर जावा इकडे जा तिकडे जा आपल्या इकडला व्यवसायावरचं ध्यान कमी कर त्याने व्यवसाय त्यांचा आवाट काय देतो परत म्हणतात की आमचा व्यवसाय सलना ह्यात काहीच नाही पण जितका आपल्या व्यवसायावर फोकस अस तेवढं उद्योजकला चांगला आहे आजकालचे उद्योजक तुम्ही बघू शकता आता नामांची एक भरपूर आहेत आता आमचे बहुज बघता तुम्ही हे आहेत बसलेले त्यांचा उद्योजक कुठून आहे ती कुठे झालेले आहेत पण काय असते आता आमचे आजपर्यंत गाठ झालेली नाही मी ना आज कोण ओळखत नसन पण आज सध्याला मला कोण कोण ओळखत हे मलाच माहित नाही मग त्याच्यामुळं आपले जे नवीन उद्योजक आहेत त्यांना एकच म्हणणं आहे की जितका धंद्यावर फोकस होईन आपला आजकालचे टाळखोरी कॉलेजवर जाऊन तिथं आपला उद्योजक आपले बारावी शाखेची ओपनिंग झालेली आहे आपले शाखेचे ओपनर नागेश भाऊ त्यांच्या हाताने रेबिन कापण्याचा कार्यक्रम झालेला आहे उद्यापासून आपण नाशिककरांच्या सेवेमध्ये हजर राहणार आहे आपल्या शाखेत डवारा मटण चिकन थाळी मच्छी थाळी भेटणार आहे आणि या ठिकाणी सर्व अनलिमिटेडच भेटणार आहे आपल्याला थाळीला स्पेशल तर फक्त मटन खायला बाजरी भाकर तंदूर सूप रसा आणि इंद्रायन राईस खायचं असं फक्त भाग्यश्रीला जायचं नाच करतो का जेव्हा यायच लागतं क्वालिटी क्वांटिटी खायला यायच लागतं हॉटेल भाग्यश्री बाराव्या नंबर शाखा नाशिक नमस्कार नाशिक तर आज या ठिकाणी सुप्रसिद्ध हॉटेल हॉटेल भाग्यश्री यांचे सर्व सर्व नागेश भाव इथं आलेले आणि त्यांच्या बाराव्या शाखेचं उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे तर खरंच नागेश भाऊनला भेटलो तर आज पहिल्यांदा आहे पण त्यांची कीर्ती महान आहे तर माहीतच होतं कारण व्हिडिओतून त्यांच्या कार्यातून मी बघतच होतो आणि समोर सुद्धा बहुतशेच आहे आज बघायला भेटले तसेच ह्या शाखेचे सर्व सर्व आपले दत्ता भाऊ माझ्याकडे आले होते आमंत्रण द्यायला खूप आनंद झाला आमंत्रण दिलं मान सन्मान दिला तसंच व्यवसायात त्यांनी पदार्पण केलेला आहे तर हा एक वेगळाच आनंद आहे कारण आजकाल जसं आपण नेहमी म्हणत असतो का व्यवसाय हा करायलाच पाहिजे छोटा गाव आहे ना एक स्वतःचा व्यवसाय पाहिजे आणि आपल्या इथे येऊन ते दादा बोलले होते का तुमचंही सहकार्य राहू द्या पण त्यांना दोन गोष्टी बोललो का पहिली तर तुम्ही ब्रँड असा घेताय स्वतः नागेश भाऊत जगात भारी आणि तुम्ही एक किंमत केली व्यवसाय करायची तिथच तुम्ही जिंकले त्याच्यानंतर व्यवसायात यश भेटतो अपयश भेटतो तो विषय पुढचा असतो पण असा ब्रँड असला तर यश भेटणं निश्चित आहे तर दादांना खूप खूप शुभेच्छा देतो सर्व परिवाराला हॉटेल भाग्यश्रीच्या बाराव्या शाखेचे ओपनिंग झाल्याबद्दल दिंडे परिवाराचे खूप खूप अभिनंदन आज इथे हॉटेल भाग्यश्रीचे बारावी शाखेचे ओपनिंग आहे हॉटेल भाग्यश्रीचे मालक तुम्ही सगळे ओळखतच असाल त्यांना महाराष्ट्रात अतिशय कमी टायमिंगमध्ये त्यांना सुप्रसिद्धी भेटली ते म्हणजे फक्त त्यांच्या व्यवसायामुळे त्यांच्या व्यवसायाचं नाव हॉटेल भाग्यश्री हे पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त त्यांच्या क्वालिटीतलं ते ब्रीद वाक्य क्वांटिटी आणि क्वालिटी त्यांनी जसं त्यांच्या व्यवसायाकडे लक्ष दिलंय त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आहे असं प्रत्येकजण पुढे जाऊ शकतो नाशिक मध्ये दिंडे परिवाराने बारावी शाखा आज ओपन केलेली आहे त्यांची पण भावी वाटचाल खूप चांगली जाऊ हीच ईश्वर बारावी शाखेचं आज उद्घाटन झालं हॉटेल भाग्य आपल्याक मटन दवारा चिकन ताळी फिश ताळी उपलब्ध आहे पत्ता संभाजी महाराज रोड चारी नंबर चार निलगिरी बाग यश पाठी पाठीमागे आमच्या सर्व ग्राहकांना दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा आमची बारावी शाखा इथे चालू होत आहे तरी सर्व ग्राहकांनी इथे कृपया एकदा अवश्य भेट द्यावे व्हेज नॉन व्हेज सर्व प्रकारचे मटन हॉटेल भाग्यश्री येथे बारावी शाखा चालू होत आहे तरी सर्वांनी आमच्या शाखेला अवश्य भेट द्यावे ही नंबर